ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार? मंत्री आदिती तटकरे यांनी दिली महत्त्वाची माहिती. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता ऑगस्ट महिना होऊन दहा दिवस उलटले तरी या महिन्याचा हप्ता अद्याप जमा झालेला नाही. त्यामुळे अनेक महिला लाभार्थीमध्ये चिंतेचे वातावरण आहे. ही योजना बंद झाली आहे का, की आपली की आपली आपले नाव योजनेतून वगळले अशी चर्चा महिला करू लागल्या आहेत. अशातच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याविषयी महत्त्वाची माहिती दिली आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता कोणालाच दिला नाही, तो गुरुवार अक अकरा सप्टेंबरपासून वितरित करण्यात येणार आहे, असेही आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. या योजनेच्या ऑगस्ट महिन्याचा हप्ता वर्ग करण्यात आला आहे. यासाठी तीनशे चव्वेचाळीस कोटी वर्ग करण्यात आले आहेत, असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः सोशल मीडियावर ही माहिती दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस गुरुवारपासून सुरुवात होत आहे. महाराष्ट्रातील माता भगिनीच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे, असे आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे.